वाकुर्डे उपसा सिंचन योजना तातडीनं कार्यान्वित करावी या मागणीसाठी आज पाटबंधारे विभागाच्या इथल्या कार्यालयावर या कार्यक्षेत्रातले शेतकरी आज लाक्षणिक उपोषणासाठी इथं बसलेले आहेत. वास्तविक गेल्या साधारण महिना दीड महिन्यापूर्वीच या योजनेला आपण कार्यान्वित करा अशा पद्धतीची मागणी आम्ही संबंधित तिथल्या असणाऱ्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना भेटून दिलेली होती, निवेदन दिलेलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही कार्यवाही करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं, परंतु अद्याप महिना दीड महिना झाला काही कार्यवाही झालेली नाही. आता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर पाण्याची मागणी आहे, गरज आहे. रब्बीची पिकं आज शेतामध्ये उभी आहेत आणि या पिकांच्यासाठी आत्ता तातडीनं जर हे पाणी नाही मिळालं तर हातातोंडाशी आलेली ही सगळी पिकं आमची वाया जाणार आहेत. शासनानं एवढा प्रचंड खर्च करून ही योजना आज आपल्या भागासाठी इथं राबवली, कार्यान्वित केली, परंतु वेळेवर ह्याचं जर पाणी मिळत नसेल तर ह्या योजनेचा लोकांच्या दृष्टीनं उपयोग शून्य आहे. आणि म्हणून <clears throat> हे तातडीनं कार्यान्वित झाली पाहिजे. याचं दरवर्षीचं व्यवस्थितपणे नियोजन प्लॅन झालं पाहिजे. दरवर्षी निश्चित तारखेला ही योजना चालू झाली पाहिजे आणि त्याचा निश्चित असा आवर्तनाचा प्रत्येक फाटानिहाय कालावधी निर्धारित होऊन आम्हाला सगळ्यांना हे पाणी मिळालं पाहिजे, ही आमची शेतकऱ्यांची धारणा आहे. अजूनही काही ठिकाणी या योजनेची कामं काही अपुरी आहेत, काही आमच्या लाईनला अजून पाणी व्यवस्थित पोचत नाही, काही ठिकाणचे अजून ट्रायल झालेले नाहीत, काही लिकेजेस आहेत. तर ही सगळी कामंसुद्धा तातडीनं होण्याची गरज आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं आज या सर्व शेतकऱ्यांच्या मागणीला अनुसरून आमची अपेक्षा आहे की पाटबंधारे विभागानं आम्हाला या सगळ्या बाबीचा खुलासा करावा आणि ही योजना कधी कार्यान्वित करणार ह्याची निश्चित तारीख त्यांनी आम्हाला द्यावी. पाठीमागच्या वेळी आम्ही भेटलेलो होतो, त्याला महिना दीड महिना झाला, अजूनही त्याच्यावर काही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे आज आमची अपेक्षा आहे की आम्हाला निश्चित तारीख ह्या योजनेच्या संदर्भात कार्यान्वित करण्याच्या संदर्भात त्यांनी दिली पाहिजे आणि तिने जर नाही दिली तर आम्ही इथं ठिय्या धरून बसणार आहोत.
आज रेठरेधरण, धुमाळवाडी, सुरूल, ओझर्डे, शिवपुरी या पंचक्रोशीतील व शिराळा तालुक्यातील शेतकरी इथं आज लक्षणिक उपोषण करण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण आमची चार प्रमुख मागणी आहेत. त्या पहिली मागणी आहे की आमचं त्वरित पाणी मिळालं पाहिजे. हे रब्बी हंगाम जो चालू झाला आहे तो 15 ऑक्टोबरला झाला आहे आणि त्याचं आवर्तन अजून चालू झालेलं नाही. ही आमची एक प्रमुख मागणी पहिली आहे. दुसरी मागणी अशी आहे की जे चांदोली धरणावरचं जे पाण्याचा कंट्रोलवर जी माहिती जी दिली जाते त्याचं कार्यालय इथं शिराळा तालुक्यात झालं पाहिजे आणि त्यासाठी ती एक दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की आमची जून 2026 पर्यंत आमची 4 आवर्तनं झाली पाहिजे. ही जानेवारी ते जून ही तिसरी मागणी आहे. चौथी मागणी अशी आहे की अपूर्ण कामं लवकर झाली पाहिजेत. आणि ह्या योजनेचा कार्यकाल म्हणजे पूर्ण झालेली जी तारीख आहे ती 2023 आहे. काम ठेकेदारांना पूर्ण करायचं, पण अजून ही योजना हस्तांतरित झालेली नाही. त्यामुळे ह्या पाण्याचं जे नियोजन आहे ही कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्याला अजून परमनंट अशी सोल्युशन कोणत्याही प्रकारचं दिलेलं नाही या खात्यानं. आणि त्यासाठी आम्ही वारंवार यांना विनंती केली आहे. 1.5-2 महिने झाला आम्ही पाठीमागं लागलोय, अर्ज विनंती केलेत की पाणी मागणीचा अर्ज दिला आहे की ह्या वेळेस सोडा, आमचा रब्बी हंगाम पूर्ण वाया जाईल. एक तरी आमचा खरीप वाया गेलाय, पूर्ण पावसाचं एवढं प्रमाण झालं की त्यात खरीपाची पेरणी सुद्धा करता आली नाही. आणि जी आम्ही रब्बीची पेरणी केली शाळू गहू, त्याला सुद्धा आता पाणी कमी पडते. तो पाण्याअभावी हा वाया जाण्याची भीती 100% खात्री झाली. आता आमच्याकडे फोटो आहेत किंवा प्रत्यक्ष जर पाहणी केली तर 100% आमचं पूर्ण वाया जाणार ही निश्चित. या जर 8 दिवसाच्या आज जर पाणी नाही आलं तर 100% ती फेल जाणार आहे आमची पेरणी सुद्धा. आणि त्यासाठी आम्ही ह्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही उपोषण करतोय लाक्षणिक. आणि जर आमची दखल घेतली नाही 4 दिवसात तर आम्ही 100% पुढलं उपोषण ही बेमुदत करणार. आणि आजचा तर आम्हाला ही लेखी स्वरूपात साहेबांनी द्यावं की एवढ्या आम्ही तळमळीने बसलोय, मग फक्त आम्हाला आज काय असं दुसऱ्या अशा गोष्टी करता येतील की बेमुदत उपोषण, आमरण उपोषण पडलं तर आम्हाला खरं सांगतो की आमचा तालुका ह्यो सगळ्यांना सांगतो मी, ह्यो नाना पाटलांचा आहे की आम्हाला शेवटच्या क्षणी आम्हाला असं वाटलं की पाणी येत नाही या 2 महिन्यात व्यवस्थित, तर आम्ही ही पत्री सरकार जसं स्थापन केलं नाना पाटलांनी आणि जी अधिकाऱ्यांना पत्री लावायचं जे नियोजन केलं त्याच पद्धतीनं आम्ही अधिकाऱ्यांना पण आणि संबंधित विभागाशी सगळ्यांना पत्री लावण्याचं काम करायचं. ही आम्ही युवक म्हणून मी एक आश्वासित करतो सगळ्यांना, एक ही करतो खरोखर म्हणजे सगळ्यांना सांगू इच्छितो की आमची मनस्थिती युवा शेतकरी म्हणून माझी अशी झाली आहे की जर शेतीमालाला भाव नाही एक तरी आणि एक पाणी जर वेळेवर मिळत नसलं आणि धरण तर आमचं चांदोली धरण पूर्ण क्षमतेनं भरले, मग करायचं काय? नुसतं चांदोली धरण बघायचं आणि योजना बघायची आणि ह्या नुसतं मागण्या विनंत्या करायच्या, तर ह्यात खरोखर एक प्रकारचा आम्हाला आमच्या म्हणजे एक प्रकारचा आमच्यावर अन्याय झाला असं आम्हाला खरोखर वाटतंय. आणि ह्यातनं मार्ग काढण्याचं खरोखर ह्या अधिकाऱ्यांनी असेल किंवा राज्यकर्त्यांनी असेल किंवा आणि सरकारमध्ये बसलेले लोक असतील ती सगळ्यांनी आम्हाला ह्या उपोषणाच्या ह्या आजच्या निवेदनातनं खरोखर आमची ही दखल घ्यावी ही विनंती मी सगळ्यांच्या वतीने करतो आणि <clears throat> थांबतो.
वाकुर्डे जलसिंचन योजना याच्या बाबतीत आम्ही लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहे. यामध्ये प्रामुख्यानं आम्ही मागणी केलेली आहे की वाकुर्डे जलसिंचन योजनेचे जे काम झालेलं आहे ते काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्यामुळं पाणी मिळत नाही. त्यामुळे ते पहिल्यांदा एक तर वाकुर्डे बुद्रुक योजनेचं काम जे झाले ते पूर्णपणे म्हणजे योग्य पद्धतीने होऊन जे गावं पाण्याखाली येत आहेत त्या गावांना त्वरित पाणी मिळालं पाहिजे. कारण आम्ही 19 नोव्हेंबरला या कार्यालयाकडे पाणी सोडण्यासाठी, शेतीला पाणी सोडण्यासाठी मागणी केलेली होती, पण त्याच्या अजून उचित कारवाई काही झालेली नाही. त्यामुळे आता जी आमची रब्बीची पिकं आलेली आहेत ती सगळी आता वाया गेलेली आहेत. त्यामुळे तरीसुद्धा आता या जर 4 दिवसात पाणी आम्हाला मिळालं तर हे कमीत कमी जनावरांच्या वैरणीचा प्रश्न आहे तो तर निकालात निघेल. या हातातोंडाशी आलेले पिकं आता वाळून चालली. तर यासाठी आम्ही मागणी करतोय की आणि हे पाणी त्वरित मिळायला पाहिजे. त्याचबरोबर या कार्यालयाकडं याचं जे ऑफिस आहे पाणी व्यवस्थापन कार्यालयाचं, हे जे कोल्हापूरला आहे ते कार्यालय इथं शिराळा किंवा इथं वाघवाडी या ठिकाणी चालू करण्यात यावं. कारण शेतकऱ्यांचा अडचणीचा प्रश्न म्हणजे कार्यालय पाणी वापरणारे सगळे गावं इथली जो शिराळा तालुक्यातली आणि ही 72 गावं आहेत आणि त्याच्यामध्ये वाढवलेले 28 असे 110 गावं, 110 गावातल्या लोकांनी कोल्हापूरला जाऊन प्रश्न मांडायचे का? त्यासाठी जे उचित कारवाई होण्यासाठी हे कार्यक्रम व्यवस्थापन इथं झालं पाहिजे आणि याचा कालावधी फिक्स प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक वर्षी पाणी शेतकऱ्यांनी येऊन इथं मागायचं आणि मग द्यायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्यासाठी प्रत्येक वेळेस पाणी ठराविक रोटेशनप्रमाणे आम्हाला मिळालंच पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
वाकुर्डे बुद्रुक जलसिंचन योजनेअंतर्गत जे पाणी, हक्काचं पाणी भागातील शेतकऱ्यांना मिळायला हवे होते, परंतु ते अजूनही मिळालेलं नाही. त्यासाठी आमचे सहकारी अमोल पाटील, आमचे नेते रणधीर नाईक पापा, ND Patil शुगर्सचे अध्यक्ष दत्ताजीराव पाटील, आमचे CH Patil तालुकाध्यक्ष आणि सर्वच मदन पाटील असतील, आमचे कापूसखेडचे SK Patil अण्णा असतील आणि सर्वच शेतकरी बांधव इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज हे 2025 साल संपतंय, 2026 सालात आपण 4 दिवसात प्रवेश करत आहोत. आज ही वाळवे तालुक्यातील, शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी, शेतीच्या पाण्यासाठी उपोषण करावं लागतंय, हे फार दुर्दैवी आहे. अत्यंत कोट्यावधी रुपये शासनानं खर्च करून शेतकऱ्यांसाठी ह्या योजना तयार केलेल्या आहेत. वाकुर्डे बुद्रुक ही योजना केलेली आहे, परंतु ती योजना सुरळीत व्यवस्थितपणे चालवायचं काम प्रशासन करत नाहीये.
ह्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी ह्या योजनेला सहकार्य केलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या योजनेत सहभाग घेतलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या योजनेसाठी आंदोलनं केलेली आहेत, त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. आजही तुम्ही आता ऐकलंच असेल की रब्बी हंगाम संपत आला तरी पाण्याची आवर्तनं वेळेवर मिळत नाहीत. हे दुर्दैव आहे आणि ह्या गोष्टीमुळं ह्या 2026 मध्येही पाण्यासाठी तुम्हाला जर उपोषण करावं लागत असेल तर हे सरकारचं आणि व्यवस्थापनाचं फार मोठं अपयश आहे. माझं आपल्या वतीनं प्रशासनाला व सरकारमधील नेत्यांना असं सांगणं आहे की खरोखरच हा भाग अनेक वर्ष दुष्काळी म्हणून राहिलेला आहे. शिराळा भागातला हा जो पट्टा आहे आणि त्यासाठी आदरणीय शिवाजीराव नाईक साहेबांपासून सर्वच नेत्यांनी आपली हयात आंदोलनात घालवलेली आहे. त्यांनी अतिशय संघर्ष करून ही योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परंतु आज ही योजनेचं पाणीच जर तुम्हाला नीट मिळत नसेल, त्याचं व्यवस्थापनच जर करता येत नसेल तर त्यांचा संघर्षही त्या संघर्षाची चेष्टा केली असा काहीतरी मेसेज जाईल. प्रशासनानं तात्काळ ह्याची दखल घेऊन ह्या सर्व इथं हजारो शेकडो शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यात तात्काळ लक्ष घालावं. उपोषणाची वेळ आज आलेली आहे. हे उपोषण जर तुम्ही शासनाने लक्ष नाही दिलं, व्यवस्थापनाने जर लक्ष नाही दिलं तर हे आमरण उपोषणाकडे जाईल अशा ह्या सर्वांच्या भावना आहेत आणि ह्या भावना लक्षात घेऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनानं व सरकारमधील नेतृत्वानं लक्ष घालावं अशी माझी आपल्या वतीनं आव्हान आहे.